श्री स्वामी समर्थ. pitrupaksha2024 चतुर्दशी श्राद्ध एवढे महत्त्वाचे का आहे? केवळ या पितरांचाच करतात विधी. उद्या चतुर्दशी श्राद्ध आहे. पितृपक्षात चतुर्दशी ठराविक अशाच पितरांचे श्राद्ध करावे असे सांगितले जाते. मग चतुर्दशीला निधन पावलेल्या व्यक्तींचे श्राद्ध विधी कधी करावेत? चातुर्मासात अनेक व्रत, वैकल्य, सण उत्सव साजरे केले जातात. याचे महात्म्य आणि महत्त्व वेगळे आणि अनन्यसाधारण आहे. चातुर्मासात येणाऱ्या पितृपक्षाचे महत्त्वही विशेष मानले गेले आहे. यंदाचा पितृपक्ष कालसर्पग्रहण योगात असल्याचे सांगितले जात आहे. पितृपक्षात चतुर्दशी तिथीला केल्या जाणाऱ्या श्राद्धाचे महत्त्व वेगळे आहे. कधी आहे चतुर्दशी श्राद्ध? कोणत्या पितरांचे श्राद्ध तर्पण विधी केले जातात? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. पितृपक्षाचा प्रारंभ हा चंद्रग्रहणाने झाला होता, तर सर्वपित्री अमावस्येला सूर्यग्रहण असणार आहे. पितृपक्षात पंचमी, अष्टमी, नवमी या तिथीप्रमाणे चतुर्दशी तिथीला विशेष महत्त्व असल्याचे शास्त्रात नमूद केले आहे. कुटुंबातील मृत व्यक्तीचे स्मरण करून त्यांच्या नावाने श्राद्ध तर्पणविधी करायचा. हा कालावधी भाद्रपद वद्य पक्षातील पितृपक्ष पंधरवड्यात अनेक तिथींना महत्त्व आहे. मात्र चतुर्दशी तिथी एका वेगळ्या कारणांसाठी विशेष आणि महत्त्वाची ठरते. भाद्रपद वद्य चतुर्दशी ही उद्या म्हणजे 1 ऑक्टोबर 2024. भाद्रपद वद्य चतुर्दशी प्रारंभ 30 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:05 म्हणजे सोमवारी ही चतुर्दशी सुरू झाली आहे. भाद्रपद वद्य चतुर्दशी समाप्त. मंगळवारी 1 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9:38 चतुर्दशी संपणार आहे. म्हणजे 1 ऑक्टोबर 2024 रोजी आपल्याला भाद्रपद वद्य चतुर्दशीचे श्राद्ध करावयाचे आहे. भारतीय पंचांगात सूर्योदयाची तिथी मानण्यात प्राचीन परंपरा असल्यामुळे चतुर्दशीचे श्राद्ध मंगळवारी 1 ऑक्टोबर 2024 रोजीच करावे असे सांगितले जाते. गया, बद्रीनाथ यासारख्या ठिकाणी अकाली मृत्यू आलेल्या व्यक्तींच्या नावाने केलेले श्राद्ध कार्य शुभ, लाभदायक आणि पुण्याचे ठरते असे सांगितले जाते. त्यामुळे गया येथे स्वामी समर्थ केंद्रातून दरवर्षी श्राद्ध करण्यासाठी विधिवत नियोजन केले जाते. ज्यांना जायचं असेल त्यांना केंद्रामार्फे पैसे भरून जावे लागते. चतुर्दशी श्राद्ध एवढे महत्त्वाचे का आहे? चतुर्दशी तिथीला केवळ अनैसर्गिकरित्या मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या नावाने श्राद्ध तर्पणविधी करावा असे शास्त्र सांगते. महाभारतातील अनुशासन पर्व आणि कूर्म पुराण या ग्रंथामध्ये याबाबत उल्लेख असल्याचे सांगितले जाते. भाद्रपद वद्य चतुर्दशीला केवळ आणि केवळ शास्त्राने सर्पदंश, आत्महत्या, अपघाती मृत्यू, विषबाधा यासारख्या अकाली मृत्यू म्हणजेच अनैसर्गिकरित्या मृत्यू पावलेल्या व्यक्तींचेच चतुर्दशीला श्राद्ध आणि तर्पणविधी करावे. ही विधी करत असताना त्या व्यक्तीच्या नावाने श्राद्ध करायचे असे शास्त्र सांगते. अकाली मृत्यू आल्यामुळे अनेक इच्छा अपूर्ण राहतात. अन्य सामान्यपणे निधन पावलेल्या व्यक्तींचे श्राद्ध कार्य हे त्या त्या तिथीला करावयाचे असते. मात्र अनैसर्गिकरित्या मृत्यू आलेल्या व्यक्तींचे श्राद्ध करण्यासाठी चतुर्दशीचा दिवस राखून ठेवण्यात आलेला आहे आणि याच दिवशी श्राद्ध करावयाचा आहे. कोणीही चतुर्दशी आत्महत्या केलेले, सर्पदंश, अनैसर्गिक मृत्यू आलेल्या लोकांचे श्राद्ध सर्वपित्री अमावस्येला करू नये, ते चतुर्दशीलाच करावे असे सांगण्यात आले आहे. एखाद्या कुटुंबातील व्यक्तीचा अकाली किंवा अनैसर्गिकरित्या मृत्यू झाला असेल तर त्यांच्या नावाने विशेष श्राद्ध तर्पण विधी करावेत. एक नमूद करण्याची गोष्ट म्हणजे कुटुंबातील व्यक्तीचे अनैसर्गिकरित्या निधन कोणत्याही तिथीला झाले असले तरी त्यांच्या नावाने करावयाचे श्राद्ध कार्य हे केवळ भाद्रपद वद्य चतुर्दशीलाच करावे असे शास्त्रात सांगितले आहे. अकाली मृत्यू आल्यामुळे अशा व्यक्तींच्या अनेक इच्छा अपूर्ण राहतात. अशा पूर्वजांचा आत्मा पितृलोकात जात नाही असे मानले जाते. अशा पूर्वजांच्या आत्म्याला गती मिळावी यासाठी विशेष श्राद्ध तर्पण विधी करावेत. याशिवाय वस्तूंचे दानही यथायोग्य यथाशक्ती करावे असे सांगितले जाते. मग चतुर्दशीला निधन झालेल्या व्यक्तीचे श्राद्ध कधी करावे हा प्रश्न आपल्याला नक्कीच पडतो. तर कुटुंबातील ज्या व्यक्तीचे निधन चतुर्दशी तिथीला झाले असेल त्यांच्या नावाने सर्वपित्री अमावस्या तिथीला श्राद्ध कार्य करावे असे सांगितले जाते. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचे निधन शुद्ध किंवा वद्य चतुर्दशी तिथीला नैसर्गिकरित्या म्हणजे सामान्यपणे झाले असेल तर अशा पूर्वजांचे श्राद्धकार्य चतुर्दशीला किंवा चतुर्दशी तिथीला न करता सर्वपित्री अमावस्येला करावेत असे शास्त्र सांगते. श्री स्वामी समर्थ. चतुर्दशी श्राद्ध खरंच खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी ज्या व्यक्तींच्या घरात हे श्राद्ध करावयाचे आहे त्यांनी उद्या करावे. श्री स्वामी समर्थ.